पण आजची मंत्रालयातली परिस्थिती जसं के पी सरांनी सांगितलं तशी भयावह आहे. शिक्षण खात्याकडून अर्थ खात्याकडे अजूनही प्रस्ताव गेलेला नाही. आताही जे काही आपल्या समोर जे काही टप्पा वाढचं जे काही आता आपण म्हणत आहे टप्पा वाढ शासन देणार आहे, तो टप्पाही आपणच घेणार आहे. पण आजची मंत्रालयातली परिस्थिती जसं के पी सरांनी सांगितलं तशी भयावह आहे. शिक्षण खात्याकडून अर्थ खात्याकडे अजूनही प्रस्ताव गेलेला नाही. विषय असा झालेला आहे की शिक्षण खात्यानं एका महिन्यापासून प्रस्ताव तयार केला. पहिल्या वेळेस अर्थ खात्याकडे प्रस्ताव सादर करायचा होता, अर्थ खात्याने त्याच्यामध्ये सूचना केल्या, दुसऱ्या वेळेस सूचना केल्या, आता तिसऱ्या वेळेस अर्थ खात्यानं सूचना केलेल्या आहेत. त्या पद्धतीनं प्रस्ताव बनवण्याचं काम आणि पुणे संचालक कार्यालय स्तरावरून माहिती मागवण्याचं काम शिक्षण खात्याकडून केलं गेलेलं आहे. म्हणजे विषय हा आहे की एखाद्याला जर शिक्षा करवण्याचं जर ठरवलं, एखाद्या विद्यार्थ्याला जर सांगितलं की उद्या युनि युनिफॉर्ममध्ये यायचं तू, तर तो युनिफॉर्ममध्ये आला म्हणजे समाधान असायला पाहिजे. पण तू मग फुल बाईचं शर्ट आणलं, हाफ बाईचं का आणलं नाही, तू बूटच का घातला नाही, तू बेल्टच का घातला नाही, तू शर्टिंगच का केली नाही, तू प्रेस करूनच का कपडे आणले नाही. तुम्ही सूचना पहिले काय केली होती की युनिफॉर्ममध्ये येतो, युनिफॉर्ममध्ये आला एक्सेप्ट करायला पाहिजे ना. मग अर्थ खात्याला ज्या आता तीन तीन चार चार वेळ ज्या काही अर्थ खात्या सूचना देत आहे, या सूचना जर प्रथमदर्शनी पहिल्याच वेळेस जर शिक्षण खात्याला दिल्या असत्या तर शिक्षण खात्याने त्याची पूर्तता केली असती. म्हणजे शिक्षण खात्याला आपला प्रस्ताव जो टप्पा वाढची सभागृहात माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी घोषणा केली त्याची पूर्तता करणं आहे, त्यांना देणं आहे. परंतु अर्थ खात्याकडून ज्या काही सूचना केल्या जातात त्या सूचनेची पूर्तता करता करता आज आपले या ठिकाणी आंदोलनाचे अकरा दिवस झाले. बांधव, आज जर आपल्याला न्याय घ्यायचा असेल तर तुम्हाला कोण काय म्हणते यापेक्षा तुमचं मन काय म्हणते, तुमचं मन निश्चित ग्वाही देणार आहे की या ठिकाणी जे आपण प्रत्येक वेळी आंदोलन केलं पहिल्या टप्प्याचं वीस साठी, चाळीस साठी, साठ साठी, त्या आझाद मैदानाच्या आंदोलनातूनच आपल्याला तो टप्पा मिळाला. आणि सर्वच सर्व बांधव जे आहेत ते समजदार आहेत, कोणी कोणाला काही सांगत नाही. बरेचसे बांधव जे आहेत ज्यांचं नाव सांगलं जात होतं ते बांधव आता ट्रेनमध्ये आहेत, ते येणार आहेत, उद्या येणार आहेत. म्हणजे समन्वयक जे आहेत त्या समन्वयकामध्येही काही कुठल्या प्रकारचा भेद आहे अशातला भाग नाही. सर्व समन्वयक जे आहेत ते एकत्र आहेत. आणि समन्वयक म्हणजे कोण? समन्वयक म्हणजे तुम्ही आम्ही. इथं लढणारा जो माणूस आहे या व्यासपीठावरून या आझाद मैदानावर हक्कासाठी टप्पा वाढसाठी लढणारा माणूस जो आहे तो प्रत्येक जण समन्वयक आहे. त्यामुळे याच्या नावाचं त्याच्या नावाचं काहीही नाही. येणाऱ्या प्रत्येक माणसाचा इथं तोच सन्मान केला जाईल जो पहिल्या आंदोलनामध्ये सन्मान होता. म्हणून कळकळीची विनंती या व्यासपीठावरून करतोय की अजूनही आपल्या हातातून वेळ गेलेली नाही. जास्तीत जास्त तीन ते चार कॅबिनेट होतील, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस दिवस आपल्याजवळ आहेत. या वीस पंचवीस दिवसामध्ये आपला हक्क आपल्याला मिळवायचा आहे. आणि काहीही झालं तरी शिक्षक समन्वय संघ न्याय घेतल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही, नाही म्हणजे नाही.
शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक समन्वय संघाचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे.